नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काही दिवसापूर्वी संग्रामदादा चौगुले यांची as a wild card contestant म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री झाली. आता बघा, संग्रामदादा यांनी बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री केल्यानंतर त्यांनी पहिलं टार्गेट केलं ते म्हणजे टीम एचे सदस्य असलेले अरबाज पटेल आणि निकी तांबोळी. हे सगळं बघून प्रेक्षक खूप आनंदी झाले की आता आपल्याला काहीतरी वेगळा गेम पाहायला मिळेल. परंतु प्रेक्षकांनी जी काही अपेक्षा केली होती ही मात्र कुठेतरी पोल ठरताना दिसते, कारण बिग बॉसच्या घरामध्ये संग्रामदादाचा जास्त काही गेम पाहायला मिळाला नाही. आणि कालच्या टास्कचं उदाहरण घ्यायचं झालं, कॅप्टन पदाच्या उमेदवारीचा जो काही टास्क होता याच्यामध्ये तर संग्रामदादाने अक्षरशः अरबाज पटेलशी डील करत आपल्याच टीमशी गद्दारी केली आणि याच्यावरती संग्रामदादाला मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं गेलं. कोणी सांगत होता हा वाईल्ड कार्ड नाही तर हा चाइल्ड कार्ड आहे, हा अरबाज तीन आहे, हा वैभव दोन आहे, हा मंदबुद्धी आहे, बरंच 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 काहीसं बोललं गेलं. इथे निकी तांबोळी तर त्याला अक्षरशः फुसका बॉम्ब सुद्धा म्हटलं. एवढंच नाही तर टीम बीचे म्हणजे संग्रामदादाचेच पार्टनर असलेले अंकिता असतील किंवा पॅडीदादा असतील यांनी सुद्धा संग्रामदादाच्या खेळावरती अक्षरशः प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. बघा, संग्रामदादा इकडे दोन्हीकडे ट्रोल होताना दिसतोय, म्हणजे इकडे सोशल मीडियावर अक्षरशः त्याला जनता ट्रोल करताना दिसते, तर दुसरीकडे इकडे म्हणजे घरामध्ये त्याचेच सहकारी त्याला बोल लावताना दिसत आहेत. तर यावरतीच संग्रामदादाचं समर्थन करण्यासाठी संग्रामदादा यांची पत्नी स्नेहल चौगुले या सरसावल्या आहेत आणि त्यांनी सोशल मीडियावर म्हणजे संग्रामदादा यांच्या इंस्टाग्राम I डीवरती एक व्हिडिओ शेअर करत जे कोणी संग्रामदादाला ट्रोल करतात आणि संग्रामदादा याचेच टीम मेंबर ज्या पद्धतीने संग्रामदादा यांना बोल लावतात तर याच्यावरती भाष्य करत या सगळ्यांना सुनावलं आहे. तर या सगळ्यांनाच स्नेहल चौगुले या बोलताना किंवा सुनावताना दिसत आहेत. तर या व्हिडिओला छान असं त्यांनी कॅप्शन दिले. या कॅप्शनमध्ये त्या म्हणतायत, संग्राम दिसतो बलाढ्य पण तो खूप प्रेमळ आणि हसमुख इमोशनल आहे. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तो चॅप्टर नाहीये, खूप सिंपल आणि सरळ व्यक्ती आहे. त्यामुळे त्याला इथं सर्वाईव्ह करणं खूप अवघड होतंय, कारण बाकीचे खूप डिप्लोमॅटिक आहेत. या सगळ्यांसारखा तो अमानुष नाही, तो माणूस म्हणून खूप चांगला आहे. त्याला असे छक्के पंजे जमत नाही आणि तो अजिबात डिप्लोमॅटिक नाही, त्यामुळे त्याला इतरांसारखे खेळायला जमेना, पण संग्राम हा माणुसकी जपणारा राजा आहे. तर या व्हिडिओमध्ये त्या नेमक्या काय म्हणतात ते आपण बघूया. त्या म्हणतायत, मान्य आहे पहिल्या फेरीत संग्रामची चूक झाली, टीम ए मुळे गोंधळ झाला, पण आता बिग बॉसच्या घरात जाऊन संग्रामला दहा दिवस झाले आहेत, पण बी टीम संग्रामला त्यांच्यात मिसळू देत नाहीये. संग्रामला नॉमिनेट कसे करायचं याचंच ते प्लॅनिंग नेहमीच करत असतात. तर दुसरीकडे आपल्यासाठी संग्रामने खेळायचं अशीही त्यांची इच्छा आणि अपेक्षा असते. मागे बसून त्यांना मान काप्या आणि बरंचसं काही बोललं जातं जे चुकीचं आहे. सातला प्रतिसाद मिळत असतो, जर सातच मिळाली नाही तर प्रतिसादाची अपेक्षा टीम बीचे सदस्य का करतात?
यानंतर बीबी करन्सीच्या टास्कचा सुद्धा इथे त्यांनी उल्लेख केला आहे. त्या म्हणतात की या टास्कमध्ये अंकिताने तर शून्य कमाई केली, तरीही अंकिताला कोणीच ब्लेम केलं नाही, मात्र संग्राम व्यवस्थित खेळला नाही तर त्याला सगळेच ब्लेम करायला लागले. यानंतर जो काही कालचा टास्क होता, या टास्कमध्ये पहिल्या फेरीमध्ये ठीक आहे त्याच्याकडनं चुकी झाली असेल, यानंतर तिसऱ्या फेरीमध्ये तर त्याने शंभर टक्के आपले दिले होते. संग्रामने अरबाजवरून पॅडीदादाकडे बॉल फेकला तेव्हा पॅडीदादांना तिथल्या तिथे बॉल उचलून अरबाजच्या त्या टोपलीमध्ये टाकता आला नाही. त्यावरती पॅडीदादाला कोणीच काही बोललं नाही आणि इथे संग्रामलाच सगळे बोल लावताना दिसतात. तर अशा प्रकारे पॅडीदादा असतील किंवा अंकिता यांना सुद्धा संग्राम यांच्या पत्नी बोलताना दिसत आहेत आणि जे कोणी ट्रोल करतायत सध्या संग्रामदादा यांना सुद्धा स्नेहल चौगुले या सडेतोड उत्तर देताना दिसत आहेत. तर स्नेहल चौगुले यांच्या या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.